रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी अविश्वास ठराव जिंकलो, सरपंच अतुल लांजेकर यांची स्पष्टोक्ती. एक महिना झाला माझ्यावर माझे विरोधक आरोप प्रत्यारोप करीत होते आणि त्यांनी आमचे सदस्य फोडले व अविश्वास ठराव दाखल केला. सगळीकडे त्यांनी बोंबाबोंब चालू केली होती आणि आमच्या सदस्यांना कोणतीही कल्पना नसताना ते तिथे घेऊन जाऊन अविश्वास ठरावावर प्रस्तावावर सह्या घेतल्या होत्या. पण जेव्हा अविश्वास ठरावाची बैठक झाली, सहा तारखेला त्याची सभा तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली झाली, तेव्हा अविश्वास ठराव विश्वासदर्शक करून मी पूर्णपणे जिंकलो आहे, अशी स्पष्टोक्ती पत्रकार परिषदेत बोलताना गुहागर तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायतीचे सरपंच अतुल लांजेकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
गुहागर तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायत येथे पत्रकार परिषदेत सरपंच अतुल लांजेकर बोलत होते. सरपंच अतुल लांजेकर पुढे म्हणाले की माझ्यावर आरोप कोण करतंय, कुणाचे ज्याच्यावर आरोप आहेत, ज्यांनी तहसीलदार यांचा बनावट स्टॅम्प बनवून जमिनीच्या व्यवहाराची कागदपत्रे तयार केली आहेत, तसेच जे महिलांकडे वाकड्या नजरेने पाहतात ते लोक हे नको ते उद्योगधंदे करतात, त्यामुळे मला मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकरणी आपण पोलिसांकडे तक्रार केलेली आहे का, या प्रश्नाला उत्तर देताना सरपंच अतुल लांजेकर यांनी गुहागरचे पोलीस हे आम्ही केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात, त्यांची तक्रार मी वरिष्ठांकडे करणार आहे असं सांगून अतुल लांजेकर यांनी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य ग्रामस्थ हे आजही माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असा विश्वास पत असा विश्वास पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
अविश्वास ठराव तुमच्या विरोधात दाखल करण्यात आला होता, त्याचा निकाल तुमच्या बाजून लागलाय, काय सांगाल?
साहेब, माझे विरोधक गेले एक महिना झाला माझ्यावर ते आरोप प्रत्यारोप करतायत आणि त्यांनी आमचे सदस्य फोडले, अविश्वास ठराव दाखल केला, असं सगळीकडे त्यांनी बोंबाबोंब चालू केली होती आणि आमच्या सदस्यांना कोणतीही कल्पना नसताना ते तिथे घेऊन जाऊन त्यांनी अविश्वास ठरावाच्या प्रस्तावावर सह्या घेतल्या होत्या. पण जेव्हा अविश्वास ठरावाची जेव्हा बैठक झाली सात तारखेला विशेष सभा तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली, तेव्हा अविश्वास ठराव मी विश्वासदर्शक करून पूर्णपणे मी जिंकलेलो आहे आणि सर्व सदस्यांनी माझ्या की सरपंचाने जी जी कामं केली आहेत ती सर्व आम्हाला पूर्णपणे माहिती आहेत आणि आमच्या सरपंचावर पूर्ण विश्वास आहे.
असं तिथे सांगून मी आज हा विश्वास ठराव जिंकलेलो आहे. आणि जे माझ्यावर आरोप केलेले आहेत सगळ्या माझ्या विरोधकांनी, ते निष्फळ ठरलेले आहेत आणि मी निष्पापपणे यातनं बाहेर पडलेलो आहे. आणि यापुढे कोणालाही कोणतीही माहिती पाहिजे असेल तर त्यांनी ग्रामपंचायतीत अर्ज करून घ्यावी. आणि आमचं सगळ्यांना हेच म्हणणं होतं की तुम्ही ग्रामपंचायतीत आधी चौकशी करा आणि मग ग्रामपंचायतीवर आरोप करा. आणि मी सगळ्यांना, माझ्या सदस्यांना आणि माझ्या गावकऱ्यांनाही मला पुन्हा एकदा त्यांनी ग्रामपंचायतीत विश्वासाने काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांचे आणि माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानतो. धन्यवाद.